आली लगीन सराई, मांडव सजलाय दारी, लक्ष्मीच्या पावलानी आली नवरी बाई. झाली नवऱ्याला घाई, अक्षदा पडल डोई, अंतरपाट सरत खाली, नवरी नवऱ्याची झाली.
तदैव लग्नं सुदिनं तदेव, ताराबलं चन्द्रबलं तदेव, विद्याबलं दैवबलं तदेव, लक्ष्मीपते ते हृदं स्मरामि.
आली उमलून माझ्या गाली, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा. घाली साद तुला मन घाली, तू नजरे भवताली रे, सुचवना तूच उपाय आता.
आहा. तू नार सखे सुकुमार, नजरेत तुझ्या तलवार, तू सांग कसा इजणार जी, तू सांग कसा इजणार उरीचा धग धगता वनवा.
आली उमलून माझ्या गाली, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा. किती वसंत मनात उमलून आले आणि दरवळले, कधी तुझ्याच सुरात हरवून गेले काहीच ना कळले. वाजती पैंजणे ही मुक्या स्पंदनी,
दाटते प्रीत ह्या गुंतल्या लोचनी, ही साध तुझ्या हृदयाची, हलगीच उरी प्रणयाची, हुरहुर मनी मिलनाची जी, हुरहुर मनी मिलनाची दे सखे कौल आता उजवा.
झाली ऋणझुण ही भवताली, लाज अनावर झाली रे, सुखाला साज नवा चढला. हा
कसं वाटलं kelwan?
Kelwan खूपच छान.
कण कण खिला
स्पेशल thanks to स्पर्धा आणि तेजसला, त्यांनी एवढं छान अरेंजमेंट केली, सर्व एकदम खूप एकदम सुंदर बनवलेलं आहे. इकडे दाखव बघ किती छान आहे. त्यांची मॅनेजमेंट आणि सगळं जेवण खूप छान, एकदम चविष्ट. आणि तुम्ही पाहू शकता की किती सुंदर पाह हे केलेलं आहे अरेंजमेंट, हे पण बघा सुंदर एकदम झालेलं आहे. आणि पदार्थ तर भरपूर होते, किती पदार्थ, ऑलमोस्ट बारा तेरा पदार्थ केले होते. त्यामुळे माझं पोट मला कमी पडलं, ताट ताट नाही, पोट माझं कमी पडलं, माझं माझं आणि प्रियांकाचं दोघांचंही. आणि म्हणजे हे एकदम अ, kelwan जे असं ते बरूच बरेच वर्ष लक्षात राहील असं एक मेमरी झालेली आहे असं आहे. आणि सो हे जे kelwan जे झालेलं आहे ते कायमचंच लक्षात राहणार आहे आणि असेच गेट टुगेदर यापुढे पण अ, व्हावेत अशी इच्छा आहे आणि होणारच आहे सर्व व्यवस्थित. आणि अ, सगळ्यांचे स्पेशल thanks, कुशल, आई, पार्थ, स्वानंद हे सगळे आले, त्यामुळे त्यांच्यामुळे ते it's a cherry on the top हा हे झालेलं आहे. सो पुन्हा एकदा तेजस आणि स्पर्धाचे आभार. आभार तर नाही कारण ते घरातलेच आहेत, पण एक फॉर्मॅलिटीच्या हिशोबाने बोलतोय. त्यांनी आजचा दिवस केळवणाचा जो समा समारंभ जो झाला तो एक प्रकारे अविस्मरणीय झालेला आहे माझ्यासाठी आणि प्रियांकासाठी. तो त्यांना specially again once again thank you.
आली लगीन सराई, मांडव सजलाय दारी, लक्ष्मीच्या पावलाने आली नवरी बाई. झाली नवऱ्याला घाई, अक्षदा पडल डोई, अंतरपाट सरत खाली, नवरी नवऱ्याची झाली.
तदैव लग्नं सुदिनं तदेव, ताराबलं चन्द्रबलं तदेव, विद्याबलं दैवबलं तदेव, लक्ष्मीपते ते हृदं स्मरामि.